नमस्कार, आज आपण केरन टेक्नॉलॉजी वापर केलेल्या शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. सर, तुमचं नाव?
भारत शिवाजी रसाळ, राहणार कसबे सुकेणे, तालुका निफाड.
आपण ही केरन टेक्नॉलॉजी ही टोमॅटो पिकाला वापर, तुम्हाला काय अनुभव आला?
अनुभव मागच्या वर्षी वापरलं होतं तर इतरांपेक्षा जबरदस्त रिझल्ट आला होता. मग ह्या वर्षी आपण पहिल्या दिवसापासून वापर केला त्याचा.
बरं, आणि आज किती दिवसात प्लॉट झालेला आहे?
आज सतरा जुलैचा लाग आहे ना हा प्लॉट, आणि आजची तुमची सतरा ऑगस्टची एक महिन्यात झाला.
हं. बरं, फुटवे वगैरे कशी ग्रोथ आहे? फुटवे दाखवा.
फुटवी फुटवी एकच नंबर झाली.
बरं, आणि आता एक कोणती व्हरायटी?
ही आर्यमान.
तुम्ही केरन टेक्नॉलॉजी कशी वापरली या प्लॉटला?
केरन टेक्नॉलॉजी सुरुवातीला ट्रे आपण बॉस बॉस रॅपिडॉन याचा द्रावण तयार करून त्या ट्रे बुडून घेतले होते.
बरं बरं, त्यानंतर
त्याच्यानंतर दहा दिवसांनी आपण बॉस, रॅपिडॉन आणि स्टिकॉन याची ड्रिचिंग केली.
बरं, एकच ॲप्लिकेशन वापरले आतापर्यंत?
तीस हो, आणि तिसरा डोस वरतून स्प्रे दिला होता बॉस, लॅमिऑन आणि स्टिकॉन.
हं. ओके, मग ही केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी समाधानी.
बरं, इतर शेतकरी म्हटलं तुम्ही काय सांगाल बा?
शंभर टक्के वापर केला पाहिजे, कारण इतर पावडरी वापरून फुटवाय होत नाही, सिंगल काडी चालती फक्त, त्याच्यामुळं हां त्याच्यामुळं मालही कमी निघतो सिंगल चालल्यावर.
हं. बरोबर, आता ही फुटवे एकदम जबरदस्त झालेले आहे.
फुटवे निघाले तरच माल वाढणार मार्केटमध्ये.
मग तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
समाधानी समाधानी.
<clears throat> समाधानी आहात? ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन व न्यूट्रिशन अपटेक प्रक्रिया जर शंभर टक्के यशस्वी झाली तर पीक एक नंबर.